पहाटे उठणारा सुखी असे का म्हणतात? जी व्यक्ती पहाटे उठते ती दीर्घायू असते. या वेळेत तमो आणि रजोगुण अतिशय कमी प्रमाणात असतात. ऑक्सिजन भरपूर असतो. वातावरण सकारात्मक असते. विचार चांगले सुचतात. उत्साह आणि ऊर्जा प्राप्त होते. फुफ्फुसे शक्तिशाली बनून रक्त शुद्ध होते. शरीर बलवान बनून प्रतिकारशक्ती वाढते. पूर्ण दिवस आपण आनंदी उत्साही राहतो. विशेष म्हणजे पहाटेच्या वेळेमध्ये साक्षात ईश्वराची असल्याने आपल्या सहवास लाभतो. अशा वेळी अंथरुणात स्वतःला उठवणार की सकाळी सतत 7-8 पर्यंत लोळत पडणार? लोळत लोळणे लोळाल तर लोळेल हे लक्षात ठेवा. अन्नदानाचे महत्त्व. अन्नदान करण्याने 21 पिढ्या उद्धार होतो. अन्नदान सर्व दानात श्रेष्ठ दान आहे. अन्नदान पुण्यामुळेच राजा रती देवता स्वर्गलोक प्राप्त झाला होता. जे लोक अन्नदान करीत नाही त्यांना परलोकी उपाशी राहावे लागते. अन्नदान करणाऱ्या शिवलोकात जातो. तिन्ही लोकात अन्नदान सारखे सर्वश्रेष्ठ दान नाही. संध्याकाळी ह्या गोष्टी कधीही करू नका. सूर्यास्तावेळी कधीही झोपू नये. जर तुम्ही आजारी किंवा वृद्ध असाल तर तुम्ही अशा प्रकारची सूट घेऊ शकता, अन्यथा निरोगी लोकांना संध्याकाळी कधीही झोपू नये. असे केल्याने पुढील जन्मी प्राणी होतो. संध्याकाळी दूध, दही, मीठ कोणालाही दान करू नये. असे केल्याने तुमच्या घरातील लक्ष्मी निघून जाईल. संध्याकाळी पैसे उधार देऊ नका. असे केल्याने महालक्ष्मी क्रोधित होते. संध्याकाळी अभ्यास करण्याऐवजी साधना करणे चांगले आहे, म्हणून याच वेळी मंत्रजप, आरती वगैरे केली जाते. पती पत्नीमध्ये संध्याकाळच्या वेळी कधीही संबंध नसावेत. गरुड पुराणात असे मूल असंस्कृत असते. उत्तर दिशा साक्षात कुबेराची दिशा आहे. या दिशेला दरवाजा असल्यास वास्तू अधिक पैसे कधीच पैसे कमी पडत नाहीत. या दिशेला नेहमी उतारा असावा. या दिशेला पाण्याचा साठा शुभ मानला जातो. या दिशेला कुंपणाची उंची कमी ठेवावी. या दिशेला शोभेची झाडे नक्की लावावी. महत्त्वाची बोलणी याच दिशेकडे तोंड करून करावी. या दिशेला जास्तीत जास्त रिकामी जागा सोडावी. या दिशेला संडास असल्यास दरिद्रता येते. मुलांचा अभ्यास करताना याच दिशेला तोंड करून करावे.
माहिती आवडल्यास सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. आणि हे सगळं फ्री आहे. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आवडला असेल तर लाईक देखील करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.